नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणारा लाल चिखलकार प्रख्यात साहित्यिक प्राध्यापक भास्कर चंदनशिव काळाच्या पडद्याआड. प्रख्यात साहित्यिक, ग्रामीण कथाकार प्राध्यापक भास्कर चंदनशिव यांचे 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी विवेकानंद हॉस्पिटल लातूर येथे वयाच्या 80व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. प्राध्यापक भास्कर चंदनशिव मूळचे हासेगाव, तालुका कळंब येथील रहिवासी. प्राध्यापक भास्कर चंदनशिव यांचे शालेय शिक्षण जिल्हा परिषद शाळा कळंब येथे तर महाविद्यालयीन शिक्षण BA पर्यंतचे शिक्षण अंबाजोगाई येथे झाले. त्यांनी MA Marathi विषयामध्ये छत्रपती संभाजीनगर येथे MA पूर्ण केले. जून 1972 मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आष्टी येथे वरिष्ठ महाविद्यालयात मराठीचे प्राध्यापक म्हणून नोकरीस प्रारंभ केला होता. त्यानंतर बरीच वर्षे त्यांनी वैजापूर येथे नोकरी केली. बलभीम महाविद्यालय बीड येथून 2005मध्ये ते सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनंतर ते कळंब येथे स्थायिक झाले. लाल चिखल ही कथा इयत्ता 10वी व 12वीच्या अभ्यासक्रमामध्ये होती. ती बहुचर्चित ठरली. जांभूळडोह, अंगारमाती, नवी वारुळं, बिरड, मरणकळा हे त्यांचे गाजलेले कथासंग्रह. भूमी आणि भूमिका हा समीक्षा ग्रंथ तर राज्यस्तरावर गाजला. यासह एकूण 14 ग्रंथ त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. 28व्या मराठवाडा साहित्य संमेलन धाराशिवचे ते अध्यक्ष होते. राष्ट्रीय शेतकरी साहित्य संमेलनाचेही त्यांनी अध्यक्षस्थान भूषवलेले आहे. अनेक शेतकरी व ग्रामीण साहित्य संमेलनाचे त्यांनी अध्यक्षस्थान भूषविले. त्यांच्या साहित्याला महाराष्ट्र शासनाच्या पुरस्कारासह अनेक पुरस्कार मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर उपपरिसर धाराशिव येथे विद्यापीठाच्या 21व्या वर्धापन दिनानिमित्त 16 ऑगस्ट 2025 रोजी नुकताच त्यांना जीवन साधना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. मराठवाडा साहित्य परिषदेचे धाराशिव शाखेचे ते मार्गदर्शक होते. प्राध्यापक भास्कर चंदनशिव यांच्या निधनाने मराठवाड्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील साहित्य क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. प्राध्यापक भास्कर चंदनशिव यांना SK news चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.